कन्या राशी श्रावण 2025. कन्या राशीवर श्रावण महिन्याचा प्रभाव. श्रावण महिन्यात बुध ग्रहाचा प्रभाव कन्या राशीवर विशेष राहतो, कारण बुध हा तुमचा स्वामी ग्रह आहे. या काळात ग्रहस्थिती तुम्हाला नवे विचार, करिअरमध्ये प्रगती तसेच मानसिक शांती देईल. मुख्य फोकस तुमचा आर्थिक नियोजन, नातेसंबंध सुधारणा आणि आत्मविश्वास वाढवणे यावर राहणार. पहिला आठवडा 1 ते 7 ऑगस्ट. कामात नवीन कामाची सुरुवात यशस्वी होईल. प्रेमामध्ये सिंगल व्यक्तींना अनपेक्षितरित्या नवीन व्यक्ती भेटू शकते. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासात फोकस वाढेल. आरोग्याबाबत पचनसंस्थेशी संबंधित त्रास उद्भवू शकतो. दुसरा आठवडा 8 ते 14 ऑगस्ट. काम, नोकरी बदलण्याची शक्यता. आर्थिक याच्यात खर्चावर नियंत्रण ठेवा. प्रेमामध्ये जोडप्यांसाठी मतभेद टाळावेत. आरोग्याबाबत निद्रानाश व ताण वाढू शकतो. आठवडा 15 ते 21 ऑगस्ट. व्यवसायामध्ये मोठे करार होतील, डील्स फायदेशीर ठरतील. प्रेमात नात्यात गोडवा येईल. विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षेत यश मिळेल. चौथा आठवडा 22 ते 31 ऑगस्ट. कौटुंबिक जीवनात कुटुंबातील मतभेद मिटतील. करिअरमध्ये वरिष्ठांकडून कौतुक होईल. आर्थिक बाबत बचत व गुंतवणुकीत वाढ होण्याची शक्यता. प्रेम जीवन. सिंगल लोकांना मैत्रीतून नवे प्रेमसंबंध निर्माण होण्याची शक्यता. जोडप्यांसाठी लहान सहान गैरसमज टाळावेत, संवाद साधावा. करिअर आणि व्यवसायाबाबत नवीन संधी येतील. विशेषतः IT, लेखन, कॉमर्स क्षेत्रातील लोकांना लाभ. जुन्या अडचणी सुटतील. बढती किंवा पगारवाढ होण्याची शक्यता. गृहिणींसाठी मार्गदर्शन. घरातील सदस्यांसोबत आनंदाचा काळ राहणार. घर सजावटीत किंवा पूजा व्यवस्थेत योगदान राहील. गर्भवती स्त्रियांसाठी आहार व विश्रांतीवर विशेष लक्ष द्यावे. मानसिक ताण टाळा. योग्य व प्राणायामचा उपयोग करा. विद्यार्थ्यांसाठी नवीन अभ्यास तंत्र वापरा. गुरुजवळ मार्गदर्शन घ्या. आरोग्याबाबत पोटाशी व पचनसंस्थेशी संबंधित आजारांवर लक्ष द्या. योग, ध्यान व भरपूर पाणी पिणे गरजेचे राहील. आर्थिक स्थिती. खर्चावर नियंत्रण ठेवणे अत्यावश्यक. शेअर मार्केट किंवा गुंतवणुकीत फक्त सल्ल्यानुसार पाऊल उचला. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. उपाय व मंत्र. उपाय: प्रत्येक बुधवारला गणपतीला दुर्वा अर्पण करा. हिरव्या रंगाची वस्त्रे परिधान करा. दुधात केशर टाकून गणपतीला नैवेद्य द्या. तुमच्यासाठी मंत्र: ओम राम ब्रीम ब्रौम सम बुधाय नमः. रोज सकाळी 11 वेळा जपा. शुभ व अशुभ. शुभ तारखा 3, 9, 21, 29 ऑगस्ट. अशुभ दिवस 5, 14, 25 ऑगस्ट. शुभ रंग हिरवा, पिस्ता रंग. शुभ अंक 5 आणि 9.
कन्या राशीवाल्यांसाठी विशेष टिप्स. महत्त्वाचे निर्णय घेण्यापूर्वी दोनदा विचार करा. जुन्या मैत्रीतून मिळणाऱ्या सल्ल्याचा फायदा घ्या. नकारात्मक विचारांपासून स्वतःला दूर ठेवा. तुमच्यासाठी अंतिम संदेश. कन्या राशीच्या जातकांनो, श्रावण महिन्यात तुमच्यासाठी सकारात्मकता, नवी संधी आणि स्थैर्य घेऊन आले आहे. मेहनत आणि संयमाने तुम्ही मोठे यश मिळवू शकता. स्वतःवर विश्वास ठेवा आणि योग्य निर्णय घ्या. जर हे भविष्यकथन तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या राशीनुसार प्रतिक्रिया कमेंट सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रावण हा भक्तीचा आणि नव्या सुरुवातीचा महिना आहे. गणपती आणि महादेवाची पूजा करून मनातली नकारात्मकता दूर करा आणि आनंदी राहा. तुमच्यासाठी शेवटचा मंत्र ओम गण गणपतये नमः 11 वेळा जप केल्याने बुधदोष कमी होतो व सौख्य प्राप्त होते.